निवडणुकीत एकेका मताला मोठं महत्त्व असतं. त्यामुळं राजकीय पक्षांचे कार्यकर्ते झाडून मतदान करून घेण्याचा प्रयत्न करत असतात. जास्तीत जास्त लोकांना घराच्या बाहेर काढून मतदान केंद्रांपर्यंत पोहोचवण्याची धडपड करतात. निवडणूक आयोग आणि काही सामाजिक संस्थांकडूनही मतदानाबाबत जनजागृती केली जाते. निवडणुकीच्या निकालांबाबत सर्वांनाच उत्सुकता असते. निसटता पराभव झाला की हळहळ व्यक्त केली जाते. निसटता म्हणजेच एक दोन हजार मतांनी किंवा त्यापेक्षा कमी मतांनी झालेला पराभव असं मानलं जातं. मात्र एका मतानं निवडणूक हरली तर त्या उमेदवाराची स्थिती काय होईल? तुम्ही विश्वास ठेवा अगर न ठेवा, विधानसभा निवडणुकांमध्ये दोन वेळा असं झालं आहे की उमेदवार केवळ आणि केवळ एकाच मतानं पराभूत झालेले आहेत. लोकसभेच्या निवडणुकीत दोन उमेदवारांचा केवळ नऊ मतांनी विजय झालेला आहे. कर्नाटक विधानसभेच्या दोन हजार चारच्या निवडणुकीत एका उमेदवाराचा केवळ एका मतानं पराभव झाला होता. त्यांचं नाव ए आर कृष्णमूर्ती. त्यांनी जनता दलाच्या धर्मनिरपेक्ष उमेदवारीवर अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या संथेमारहल्ली या मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. कृष्णमूर्ती यांना चाळीस हजार सातशे एक्कावन्न मतं पडली. त्यांच्या विरोधात काँग्रेसने आर ध्रुव नारायण यांना उमेदवारी दिली होती. त्यांना चाळीस हजार सातशे बावन्न मतं मिळाली होती. अशा पद्धतीनं कृष्णमूर्ती यांचा केवळ एका मतानं पराभव झाला होता. अशीच दुसरी घटना राजस्थानमध्ये दोन हजार आठच्या विधानसभा निवडणुकीत घडली होती. काँग्रेसचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष सी पी जोशी यांच्या वाट्याला तसा प्रसंग आला होता. राजसमंद जिल्ह्यातील नाथद्वारा विधानसभा मतदारसंघातून जोशी यांनी निवडणूक लढवली होती. भाजपने त्यांच्या विरोधात कल्याण सिंग चौहान यांना उमेदवारी दिली होती. चौहान यांना बासष्ट हजार दोनशे सोळा मते मिळाली तर सी पी जोशी यांना बासष्ट हजार दोनशे पंधरा मते मिळाली होती. जोशी यांच्या मागणीनुसार दोन वेळा मतांची फेरमोजणी करण्यात आली, मात्र त्यांचा केवळ एका मतानं झालेला पराभव हा कायम राहिला. जोशी हे त्यावेळी काँग्रेसचे राजस्थानचे प्रदेशाध्यक्ष होते. ते मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतही होते. त्यामुळे हा पराभव त्यांच्यासाठी धक्कादायकच होता. दोन हजार आठ मध्ये राजस्थानात काँग्रेसला बहुमत मिळालं होतं. प्रदेशाध्यक्ष म्हणून सी पी जोशी यांनी आपल्या पक्षाला सत्ता मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. मात्र ते स्वतः पराभूत झाले होते, तेही केवळ एका मतानं.
कृष्णमूर्ती आणि सी पी जोशी यांच्या एका मताच्या पराभवामागील कारणेही तशीच रंजक आहेत. अनेक लोकांना असं वाटत असते की आपल्या एका मतानं काय फरक पडतो. ही दोन उदाहरणे पाहिली तर एकेका मताचं महत्त्व लक्षात येऊ शकतं. एका मतानं काय फरक पडतो अशा हलगर्जीपणाचा फटका कृष्णमूर्ती यांना बसला होता. कृष्णमूर्ती यांच्या कारचा चालक त्या निवडणुकीत मतदान करू शकला नव्हता. यासाठी स्वतः कृष्णमूर्तीच कारणीभूत ठरले होते. मतदान करण्यासाठी त्यांच्या चालकाला वेळच मिळाला नव्हता. कृष्णमूर्ती यांनी त्याला मतदानासाठी कामावरून ब्रेक दिला नव्हता. दिवसभर त्याला कारवरच राहावं लागलं होतं, त्यामुळं त्याला मतदान करता आलं नव्हतं. सी पी जोशी यांच्या बाबतीतही रंजक किस्सा सांगितला जातो. सी पी जोशी यांच्या मातोश्री, पत्नी, कन्या आणि त्यांचा कार चालक मतदान करू शकले नव्हते. याबाबत असं सांगितले जाते की जोशी यांची पत्नी, कन्या आणि मातोश्री या मंदिरात गेल्या होत्या. जोशी यांच्या विजयासाठी त्यांनी तेथे दिवसभर पूजा अर्चा केली. मतदानासाठी ते निघाले, पण वाहतूक कोंडीत अडकले. त्यामुळे वेळेच्या आत मतदान केंद्रावर त्यांना पोहोचता आलं नव्हतं. जोशी यांचा एका मतानं पराभव झाला आणि त्यांच्या मातोश्री, पत्नी, कन्या तसेच चालक हेही मतदान करू शकले नव्हते. एका मताचे महत्त्व किती असते हे यावरून अधोरेखित होते. एम बी ए आणि तत्सम व्यवस्थापनाच्या विद्यार्थ्यांना महाविद्यालयात सी पी जोशी यांच्यासोबत घडलेला हा प्रकार मुद्दाम सांगितला जातो. आधी कर्तव्य पार पाडायचं असा संदेश जोशी यांच्या पराभवानं दिला आहे. त्यांच्या पत्नी, मातोश्री आणि कन्या यांनी आधी मतदान करून मग मंदिरात पूजा अर्चा केली असती तर तर कदाचित जोशी नक्कीच विजयी झाले असते. हा पराभव जोशी यांच्यासाठी मोठा धक्का होता. त्यामुळे त्यांनी त्याविरोधात न्यायालयाचं दार ठोठावलं. विजयी उमेदवार चौहान यांच्या पत्नीनं दोन केंद्रांवर मतदान केलं होतं असा आक्षेप त्यांनी न्यायालयात नोंदवला होता. राजस्थान उच्च न्यायालयानं जोशी यांच्या बाजूने निकाल दिला. मात्र त्यांचा हा आनंद फार काळ टिकू शकला नाही. उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध चौहान यांनी सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली. सर्वोच्च न्यायालयानं चौहान यांच्या बाजूने निकाल दिला आणि जोशी यांच्या पराभवावर शिक्कामोर्तब झाला. मिझोराम विधानसभा निवडणुकीतील उदाहरण तर अलीकडचेच आहे. मिझोराम विधानसभेच्या दोन हजार अठराच्या निवडणुकीत अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेल्या तुईवाल मतदारसंघातून मिझो नॅशनल फ्रंटचे लालचंदम्मा रालते हे फक्त तीन मतांनी विजयी झाले होते. त्यांनी काँग्रेसचे आमदार आर एल पियान माविया यांचा पराभव केला होता. लालचंदम्मा यांना पाच हजार दोनशे सात तर पियान माविया यांना पाच हजार दोनशे चार मते मिळाली होती.
पियान माविया यांनी फेर मतमोजणीची मागणी केली होती. त्यानुसार ती करण्यात देखील आली. मात्र त्यांच्या पराभवातील तीन मतांमध्ये काहीही फरक पडला नव्हता. लोकसभा निवडणुकीतही अत्यंत कमी मतांच्या फरकानं उमेदवार पराभूत झाल्याचे प्रकार दोन वेळेस घडले आहेत. आंध्र प्रदेशातील अनकापल्ले मतदारसंघात एकोणीसशे एकोणनव्वदच्या निवडणुकीत काँग्रेसचे कोनाथला रामकृष्णा हे केवळ नऊ मतांनी विजयी झाले होते. त्यांनी तेलुगू देसम पक्षाचे अप्पाला नरसिंहम यांचा पराभव केला होता. रामकृष्णा यांना दोन लाख नव्याण्णव हजार एकशे नऊ तर नरसिंहम यांना दोन लाख नव्याण्णव हजार शंभर इतकी मतं मिळाली होती. दोघांनाही मिळालेल्या मतांची टक्केवारी प्रत्येकी पंचेचाळीस पूर्णांक चार इतकी होती. लोकसभा निवडणुकीत अत्यंत कमी मतांनी विजयी होण्याचा दुसरा निकाल म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये बिहारमध्ये लागला होता. यावेळीही जय पराजयातील मतांचं अंतर केवळ नऊ इतकंच होतं. राजमहल लोकसभा मतदारसंघात भाजपचे सोम मरांडी आणि काँग्रेसचे थॉमस हंसदा यांच्यात लढत झाली होती. सोम मरांडी यांना एक लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे एकोणनव्वद मतं मिळाली होती, तर थॉमस हंसदा यांना एक लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे ऐंशी मतं मिळाली होती. झारखंड मुक्ती मोर्चाचे सिमोन मरांडी यांना एक लाख पन्नास हजार एकशे चार मतं मिळाली. पुढे दोन हजारमध्ये झारखंड राज्याची निर्मिती झाली. आता राजमहल लोकसभा मतदारसंघ झारखंड राज्यात आहे. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीतही एका उमेदवाराचा फक्त छत्तीस मतांनी पराभव झाला होता. लडाख लोकसभा मतदारसंघातून भाजपचे थुपस्टन छेवांग यांना एकतीस हजार एकशे अकरा मतं मिळाली होती. त्यांची लढत अपक्ष उमेदवारांसोबत झाली होती. अपक्ष उमेदवार गुलाम रजा यांना एकतीस हजार पंच्याहत्तर मतं मिळाली होती. अन्य एक अपक्ष उमेदवार सय्यद मोहम्मद काझीम यांना अठ्ठावीस हजार दोनशे चौतीस मतं मिळाली होती. काँग्रेसचे सेरिंग सॅम्फेल हे चौथ्या क्रमांकावर फेकले गेले होते. त्यांना सव्वीस हजार चारशे दोन मतं मिळाली होती. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघातही नाट्यमय घडामोडी घडल्या होत्या. शिवसेनेचे रवींद्र वायकर हे केवळ अठ्ठेचाळीस मतांनी विजयी झाले होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांचा पराभव झाला होता. अत्यंत चुरशीच्या या लढतीत शेवटच्या फेरीपर्यंत कीर्तीकर हे एका मतानं आघाडीवर होते. पोस्टल मतांच्या फेर मतमोजणीत मात्र त्यांचा अठ्ठेचाळीस मतांनी पराभव झाला. या निकालावरून बरेच वादविवाद, आरोप प्रत्यारोप झाले होते. काँग्रेसचे दिवंगत दिग्गज नेते, राज्याचे माजी मंत्री पतंगराव कदम यांचा एकोणीसशे शहाऐंशीच्या विधानसभा निवडणुकीत शहाऐंशी पोस्टल मतांनी पराभव झाला होता.
अटल बिहारी वाजपेयी यांचं केंद्रातील सरकारही केवळ एका मतानं पडलं होतं. अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे नव्याण्णव मध्ये केंद्रात भाजपचं सरकार स्थापन झालं होतं. अनेक पक्षांच्या पाठिंब्याच्या कुबड्या या सरकारला घ्याव्या लागल्या होत्या. A I A D M K या पक्षानं सरकारचा पाठिंबा काढून घेतला होता. त्यामुळं अटलजींना अविश्वास प्रस्तावाचा सामना करावा लागला होता. अविश्वास प्रस्तावावर मतदान घेण्यात आलं. सरकारच्या बाजूने दोनशे एकोणसत्तर तर विरोधात दोनशे सत्तर मतं पडली होती. त्यामुळं अटलजींचं सरकार कोसळलं होतं. लोकशाहीत प्रत्येक मताला महत्त्व असतं. एका मतानं काही फरक पडत नाही असं म्हणणं बेजबाबदारपणाचं लक्षणच म्हणावं लागेल. हा एपिसोड ऐकल्याबद्दल धन्यवाद. या एपिसोडची स्क्रिप्ट sarkarnama टीमने तयार केली आहे आणि मी आहे तुमचा निवेदक परेश शिंदे.